धनज हिवरा रोडचे काम सुरू करावे. पत्रकार सैय्यद अबरार यांनी दिले निवेदन. कारंजा तालुक्यातील धनज ते हिवरा लाहे मुख्य रोडची दयनीय अवस्था झाली असल्याने रोडवरून वाहने चालविणे अवघड झाले आहे. सदर रोडवरून जाणे येणे कठीण झाले आहे. किरकोळ अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रोडची अवस्था अशीच राहिली तर मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिसरातील आजारी पडलेल्या रुग्णांना दवाखाना नेण्यासाठी रोडवरील खड्ड्यांमुळे विलंब होतो. असे एक नाही अनेक समस्या नागरिकांसमोर उभे झाले आहे. रोडचे काम झाले नसल्याने सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मुख्य रस्त्याचे काम विस्कळीत झाले असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीची कोंडी होत आहे. स्थानिक नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याचे काम लवकरात सुरुवात करावी, अन्यथा आमरण उपोषणास बसावे लागेल, असा इशारा पत्रकार सय्यद अबरार व सामाजिक कार्यकर्ते विशाल अघमे यांनी दिनांक 24 ऑक्टोबर 2025ला कारंजा येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता विशाल अगमे, राहणार धनज बुद्रुक. आपल्या धनज बुद्रुकवरून ते कारंजा रोडवरती जे हिवराल आहे ते धनजपर्यंत आजपर्यंत जे रस्त्याचे काम विस्कळीत ठेवलेले आहेत, ते प्रशासनाने आणि स्थानिक आमदार सईताई डहाके यांच्या माध्यमातून हा पूर्ण झाला पाहिजे, असे आम्ही धनज, भामदेवी, हिवराला येथील सर्व स्थानिक रहिवासी विनंती आभार मानून मागणी करतो की ह्या रस्त्याची विल्हेवाट करण्यासाठी आम्ही सर्वजण तुम्हाला विनंती करतो की ह्या रस्त्याची विल्हेवाट व्हायलाच पाहिजे, अन्यथा येणाऱ्या 15 दिवसामध्ये आम्ही बांधकाम विभाग कारंजा लाड येथे आंदोलन छेडू असे जाहीर करतो.